नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव दाभाडे मस्करनीस कॉलनी 2 चौराई माता प्रतिष्ठान या गार्डनमध्ये आहोत. आपण पाहू शकता की आता या ठिकाणी ड्रॉइंगचे स्पर्धाचे आयोजन करण्यात आलेले आहे. नक्की काय आहे ती स्पर्धा? उद्या शिवजयंती आहे, त्यानिमित्ताने या ठिकाणी लहान मुलं जे गटानुसार त्यांचं चित्रकलेचं एक काहीतरी विषय देऊन या ठिकाणी चित्रकलेचे आयोजन केलेलं आहे. आणि याचा बक्षीस समारंभ कधी आहे किंवा नक्की कसं आयोजन होतं याची जी माहिती आहे ती आपण जे या ठिकाणी आयोजक आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. तर आपल्यासोबत काही आयोजक आणखी आहेत, त्यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेऊया. मॅडम नमस्कार. नक्की उद्याची शिवजयंती कशी असणार आहे त्याच्याबद्दल काय सांगाल का?
उद्या जे नियोजन केलेलं आहे शिवजयंतीचं, त्याच्यामध्ये वीणाताईंनी मनकर्णिका महिला महासंघाच्या निमित्ताने आयोजन केलेलं आहे. तर त्यासाठी त्यांनी तळेगाव पोलीस स्टेशनमधून रीतसर परवानगी घेऊन एक छोटीशी रॅली आयोजित केलेली आहे. त्यानंतर शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे रॅली काढून प्रतिमेचे पूजन करून पाळणा आरती असं नियोजन आहे. आणि आदल्या दिवशीच्या स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा होणार आहे, झालेले आहेत, त्यांचे बक्षीस वाटप वितरण करण्यात येणार आहे.
बरं, रॅलीचा जो मार्ग आहे तो कोणता असणार आहे?
कॉलनीला एक वेढा मारून
थोडक्यात मस्करनीस कॉलनी 2 भागात याच भागात असणार. आपल्यासोबत मनकर्णिका संस्थापिका विणाताई करंडे त्यांच्याकडनं आपण अधिक माहिती जाणून घेऊ की नक्की या स्पर्धेचं काय नियोजन आहे. ताई नमस्कार. आज या ठिकाणी जे चित्रकला स्पर्धेचे आयोजन आहे, नक्की काय आहे याचं प्रयोजन?
उद्या 19 फेब्रुवारी शिवजयंती आहे. तिथीप्रमाणे जरी नंतर असले तरी आम्ही जास्तीत जास्त मी दरवर्षी तारखेप्रमाणे घेते, कारण नंतर मुलांच्या परीक्षा असतात. सगळ्यांची सोय बघून आम्ही 19 फेब्रुवारी रोजी दरवर्षी शिवजयंती साजरी करत असतो. आत्तापर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून, म्हणजे कधी महिलांची दुचाकी रॅली काढली, कधी वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या. तर गेल्या वर्षी पण आम्ही मुलांच्या स्पर्धा घेतल्या होत्या, वक्तृत्व, चित्रकला, हस्ताक्षर, शिवाजी महाराजांशी रिलेटेड आपण सगळं दिलं होतं. सॉरी, तर जेणेकरून प्रत्येक मुलावरती हे संस्कार रुजले गेले पाहिजेत, आपली संस्कृती जपली गेली पाहिजे, त्यांनाही विचार कळले पाहिजे. माझं म्हणणं असं आहे की शिवजयंती ही सण म्हणून साजरी झाली पाहिजे आणि हे सगळे संस्कार मुलांवरती रुजले गेले पाहिजेत आणि म्हणून ही धडपड करत असते.
आत्ताचं जे नियोजन आहे ती नक्की तयारी कशी केली जरा सांगू शकता?
ताईंनी सुरुवात केली त्याच्यासाठी आम्ही सगळ्यांचे नाव वगैरे घ्यायला सुरुवात केली. नावं भरपूर जमा झाली, तसेच विद्यार्थ्यांची उपस्थिती पण आहे. आणि ताईंचा हा उपक्रम खरंच भारी आहे की संस्कृती आपली जपली पाहिजे. शिवाजी महाराजांची जयंती सर्वत्र साजरी होत राहते, आणि ताईकडे पण आम्ही खूप वर्ष बघतो की ताई पण खूप भारी साजरा करतात.
बरं, या ठिकाणी आता जो विषय दिलेला आहे म्हणजे नक्की काय आहे आणि कसा ठरला तो विषय?
तो विषय आम्ही तालसच हे केलेला आहे, ठरवला आहे. आणि शिवाजी महाराजांशी रिलेटेडच आहे ते. आणि शिवाजी महाराजांची जयंती म्हणल्यास त्यांच्या विषयीच काहीतरी असं काढता येईल असं मुलांना सांगितलं.
बरं, या ठिकाणी आणखी काही आयोजक आहेत, त्यांच्याकडे थोडी माहिती घेऊया. जे आता विषय दिला आहे तो आयत्या वेळी दिलेला आहे, तर याच्यामध्ये काही गट वगैरे केले आहेत का आपण? म्हणजे
हो, गट आहे. पहिली ते चौथी एक गट आहे. त्याच्यात अति उत्साहाने आता तुम्ही बघू शकता जी ताई जसे म्हटले की संस्कार रुजले पाहिजे मोठ्या मुलांचं बघून, अक्षरशः सिनियर ज्युनियर KGची मुलं आहेत, त्यांनी आत्ता लगेच पेपर मागून ते सुद्धा चित्र काढायला बसलेले आहेत. पहिली ते चौथी एक गट आहे, पाचवी ते सातवी दुसरा गट आहे आणि आठवी ते दहावी असा तिसरा गट आहे. आणि आयत्या वेळी चित्र काढायला का दिले? कारण शिवाजी प्रत्येकाच्या मनात असतो, मग तो कागदावर कसा उतरवावा, ते मुलांना एक स्फूर्तीदायक म्हणून हा आयत्या वेळी दिलेला विषय आहे. आणि आपण बघू शकता की मुलं खूप छान सुंदर म्हणजे आपल्या कल्पनेपेक्षा खूप छान चित्र काढत आहेत आणि ती अक्षरशः बघण्यासारखी आहेत.
बरं, याची जी नाव नोंदणी होती ती साधारण किती दिवसापासून होती?
नाव नोंदणी साधारण आठवडाभरापूर्वीपासूनच चालू आहे. सगळ्या मुलांनी नावं दिलेली आहेत आणि त्याच्याप्रमाणे आता आयोजन करून गट वेगवेगळे करून चित्रकला स्पर्धा सुरू आहे आणि थोड्या वेळाने वक्तृत्व स्पर्धा सुद्धा होणार आहे.
बरं, आता याचं जे बक्षिसाचं आहे नियोजन ते केव्हा असणार?
उद्या इथं सगळी मुलं एकत्र येणार आहेत, त्यांचे पालक एकत्र येतील, पारंपरिक वेशात एकत्र येतील. शिवाजी महाराजांचा पाळणा, आरती, मिरवणूक आणि त्याच्यानंतर बक्षीस समारंभ असं नियोजन आहे. तर हे शिवाजी राजे आहेत ते काही फक्त ताईंचे किंवा माझे असं नाही आहेत, ते संपूर्ण जगाचे आहेत. तर तो आपला कार्यक्रम आहे. ताई जसं म्हणाल्या की सणाप्रमाणे साजरा व्हायला पाहिजे, तर सगळ्यांनी, मी तर आवाहन करते सगळ्यांना, जे ही जी बातमी बघतील तर त्यांनी सगळ्यांनी एक मोठ्या संख्येने एकत्र येऊन खूप चांगल्या प्रकारे उद्या शिवजयंती साजरी करावी असं मला वाटतंय.
शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! हर हर महादेव! हर हर महादेव! जय शिवराय, जय
आपल्यासोबत या ठिकाणी चित्रकला स्पर्धेसाठी जे मुलं आले त्यांचे काही पालक आहेत, त्यांची थोडीशी प्रतिक्रिया घेऊया, नक्की त्यांना काय वाटतंय. ताई नमस्कार, नाव सांगा आपलं.
नमस्कार, माझं नाव सारिका तरडे, मी झवेरी कॉलनीतून आहे. आणि दरवर्षी इकडे विनाताई ज्या स्पर्धा घेतात त्यासाठी मी माझ्या मुलांना इकडे घेऊन येते त्या स्पर्धेत भाग घेण्यासाठी. आणि ह्या सगळ्याच्या माध्यमातून मुलांना एक ताई प्लॅटफॉर्म तयार करून देतात आणि त्यामुळे आमच्या छोट्या मुलांना त्यांच्या कलागुणांना एक चांगला वाव मिळतो, त्यांना त्यांचं सगळं म्हणजे त्याच्यात त्यांच्या भावना उतरवता येतात. आणि ह्या सगळ्या माध्यमातून शिवरायांचे विचार आमच्या मुलांच्या म्हणजे आमच्या मुलांच्या मनात रुजू होतात आणि ह्यासाठी आम्ही खूप खुश आहोत. ताईंनी नेहमी असेच कार्यक्रम नियोजन करावं आणि आमच्यासाठी ते खूप आनंदाची गोष्ट आहे.
बरं, वर्षभरात या ठिकाणी कोणते प्रोग्राम होते याच्याबद्दल आपण काय सांगू शकाल का?
वर्षभरात इथं नवरात्रीचा उत्सव असतो, शिवजयंती असते, गणेश उत्सव असतो. अजून महिलांसाठी आणखी ताई खूप नियोजन करतात. दरवर्षी महिला दिन साजरा केला जातो, तो अगदी थाटामाटात साजरा केला जातो आणि आम्ही सगळ्या महिला त्यात सहभागी होतो आणि आम्हाला खूप छान वाटतं सगळ्यांना.
असे उपक्रम साजरे करावेत का असं वाटतं का तुम्हाला?
हो, नेहमीच करावे. त्याच्यामुळं आम्हाला सुद्धा जरा चांगलं वाटतं. आम्हाला सगळ्या महिलांना थोडंसं आमच्या डेली रुटीनमधून बाहेर पडून थोडंसं आम्हाला बरं वाटतं ह्या सगळ्यात सहभागी व्हायला. आणि ताई काही काही अशा गेम्स ठेवतात, त्यातून पण आम्ही थोडंसं आमचं एन्जॉयमेंट करून घेतो आणि भारी वाटतं सगळं.
बरं, आपण काय सांगाल? आपला मुलगा आलेला आहे का इथं?
मुलगी आली आहे.
काय काढलं चित्र त्यांनी?
शिवाजीचं.
बरं, आता तुम्ही राहायला कुठे?
वतननगर. आधी मी इथेच होते.
बरं.
आता तिकडे गेले जेवण.
बरं, ठीक. मॅडम, आपण काय सांगाल?
मी पूजा अनिल रानमाळे, मी जवेरी कॉलनीतून आलेली आहे आणि विनाताईंनी इथे चित्रकलेची स्पर्धा ठेवलेली आहे, त्यासाठी मी माझ्या मुलाला घेऊन इथं आलेली आहे. आणि विनाताई भरपूर कार्यक्रम ठेवतात, महिलांसाठी पण असतात आणि इथे गणेशोत्सव, नवरात्री वगैरे त्या मस्त नियोजन वगैरे करून करतात आणि आम्हाला आनंद मिळतो. आणि असेच ताई कार्यक्रम घेत जाल आणि आम्हाला कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून द्याल असं वाटतं आणि त्यांना शुभेच्छा देते.
ओके, धन्यवाद.
असं असं खाली तर चेहऱ्याखाली.
मागच्यांचे चित्र दिसू दे.
पुढे ना तुला. अवंती, अवंती दाखव, अवंती दाखव पटकन. चित्र दाखव.
काकू.